बुलढाणा जिल्हा पोलीस दलातील सात अधिकारी अंमलदार सेवानिवृत्त. पोलीस अधीक्षकांच्या उपस्थितीत गौरव समारंभ. बुलढाणा जिल्हा पोलीस दलातील सात पोलीस अधिकारी व कर्मचारी नियत वयोमानानुसार दिनांक 31 जुलै 2025 रोजी सेवानिवृत्त झाले. या निमित्ताने पोलीस अधीक्षक कार्यालय आयोजित करण्यात आलेल्या निरोप समारंभात सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचा कुटुंबियांसह गौरव करण्यात आला. या समारंभात माननीय पोलीस अधीक्षक निलेश तांबे तसेच अप्पर पोलीस अधीक्षक अमोल गायकवाड यांच्या हस्ते सेवानिवृत्त अधिकाऱ्याला शाल, श्रीफळ, पुष्पहार, सेवानिवृत्त प्रमाणपत्र, मोमेंटो, झाडाचे रोपटे, भेटवस्तू व साडी देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी अधिकाऱ्यांच्या भावी आयुष्यासाठी व उत्तम आरोग्यासाठी शुभेच्छा देण्यात आल्या. जिल्हा पोलीस दलातील पोलीस उपनिरीक्षक अनिल त्र्यंबक मिरगे, पोलीस स्टेशन खामगाव ग्रामीण, पोलीस उपनिरीक्षक चंद्रप्रकाश सुखदेव इंगळे, पोलीस स्टेशन नांदुरा, शंकरगीर ओंकारगीर गौरी, पोलीस मुख्यालय बुलढाणा, सतीश रामकृष्ण चोपडे, शिवाजीनगर police station, Alka Sardarsingh Nade, Shivajinagar police station, Prakash Kashinath Popatghat, बिनतारी संदेश विभाग, police head constable Pravin Madhukar Pingale, police मुख्यालय बुलढाणा आदी कर्मचारी सेवानिवृत्त झाले आहे. या कार्यक्रमाचे आयोजन पोलीस कल्याण शाखेच्या वतीने करण्यात आले. कार्यक्रमास प्रभारी उपविभागीय पोलीस अधिकारी अशोक काकवीपुरे, पोलीस निरीक्षक सुनील अंबुलकर, कार्यालय अधीक्षक श्री सांगळे, पोलीस उपनिरीक्षक विजय हुर्डेकर, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक श्रीमती श्रीवास्तव, police head constable Shrimati Jyoti Rathod, Satish Sonune व अन्य कर्मचारी उपस्थित होते. संचालन पोलीस कॉन्स्टेबल निलेश रत्नपारखी यांनी केले. निरोप समारंभात सुमारे 70 कुटुंबीय व नातेवाईकांची उपस्थिती होती.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.